ग्रामोद्योग शिक्षण संस्थेचे अध्यक्ष योगेश हिरे यांनी सहकुटुंब कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय, पत्र्याचा पाडा, तालुका त्र्यंबकेश्वर येथे भेट दिली. अर्पिता योगेश हिरे यांचा आज वाढदिवस असल्याने त्यांच्यातर्फे विद्यालयातील सर्व विद्यार्थिनींना खाऊचे वाटप करून विद्यार्थिनींसमवेत त्यांनी वाढदिवस साजरा केला. यावेळी अर्पिता हिरे यांनी विद्यार्थिनींशी हितगुज करून विद्यार्थिनींसमवेत वाढदिवस साजरा करण्याबाबत सुंदर असे मनोगत व्यक्त केले. सदर प्रसंगी पारोमिता योगेश हिरे, अर्पिता हिरे, देव हिरे, त्र्यंबकेश्वर येथील भाजपा कार्यकर्ते तसेच समाजसेवक ज्ञानेश्वर मोरे, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका स्वाती आहेर, गृहप्रमुख भारती जोशी, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थिनी उपस्थित होते.
अनुभव घेत असतो, शिकत असतो आणि अर्पिताला असाच आज एक नवीन अनुभव घ्यायचा होता की तिच्या सगळ्या आपल्या कस्तुरबा गांधी विद्यालयाच्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासोबत तिला आज वेळ घालवायचा होता, त्यांच्यासोबत तिचा बर्थडे सेलिब्रेट करायचा होता, तिचा जो आनंद आहे तो सगळ्यांसोबत शेअर करायचा होता, अशी कल्पना मांडली. आणि आज आम्ही सकाळी ठरवलं की आज त्र्यंबकेश्वराचं दर्शन घ्यायचं आणि आपल्या शाळेला व्हिजिट देऊन सगळ्यांच्या सोबत वेळ घालवायचा. मी <clears throat> आहेर मॅडमला सकाळी फोन केला की अशी अशी कल्पना आहे, तर खरोखर अतिशय कमी वेळामध्ये त्यांनी खूप छान या ठिकाणी सगळं आयोजन केलं. ते नेहमीच करतो म्हणजे आपण त्या बाबतीमध्ये आपल्या कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय सगळ्याच कार्यक्रमांना आम्ही जेव्हा जेव्हा येतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही इथे आल्यानंतर तुमचं एकदम वेल ड्रेस्ड तुम्ही आहात, खूप छान तुम्ही युनिफॉर्ममध्ये आणि सगळे अगदी सारख्या रिबीन, सारख्या वेण्या घातलेल्या, हे बघून आम्हाला सगळ्यांना खूप आनंद झाला. म्हणजे आम्ही येत असताना, आम्ही येतो म्हणून तुम्ही केलं असेल तरी आम्हाला आनंद नाही. तुम्ही नेहमी आपल्याकडे विविध पाहुणे येत असतात, तुम्ही नेहमी अशा टापटीप राहत जा की ज्यातनं तुमचं सुद्धा मन स्वतःचं प्रसन्न राहील. आणि असेच आपण भविष्यात देखील वेगवेगळे कार्यक्रम असे वाढदिवसाचे असो हे किंवा कुठल्या इतरही.